समर्थ रामदास स्वामी यांचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ. श्लोक 13वा. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्व बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठीलागी. जय जय रघुवीर समर्थ. आपण आपल्या वैभवासाठी, आपल्या समृद्धीसाठी इतकी प्रचंड धडपडत असतो आणि कित्येक वेळेला ते वैभव किंवा समृद्धी ही आपल्या शरीरासुखासाठी अधिक आहे असं म्हणत राहतो. त्यामुळे पुढच्या जीवनामध्ये अनंत दुःख उभी राहतात. समर्थांनी या ठिकाणी एक दृष्टांत दिलाय, तो फार महत्त्वाचा आहे की मना सांग पा रावणा काय झाले. अरे तू तुझ्याबद्दल एवढी खात्री बाळगतोयस की माझ्याकडे सगळी सुख आहे, समृद्धी आहे आणि शरीर सौराष्ट्र असलं म्हणजे मला काही होणार नाही, म्हणून कारेवेड्या तुझ्यापेक्षा प्रचंड मोठी संपत्ती, प्रचंड मोठी सत्ता, प्रचंड मोठा सैन्य, प्रचंड मोठं साम्राज्य आणि नुसतं हे नव्हे आणि त्याच्याही पेक्षा रावणही काही सामान्य व्यक्ती नाही हो. अतिशय विद्वान, अतिशय तपस्वी, भगवान शंकराशी साक्षात संवाद करू शकणारा असा शिव उपासक. इतकं सगळं असताना काय त्या रावणाचं झालं सांगा? एवढं सगळं वैभव, एवढं सगळं सैन्य त्याला वाचवू शकलं का? आणि का नाही वाचवू शकलं? या सगळ्या प्रचंडात मोठ्या त्याच्या चांगल्या भागामध्ये एकच वाईट होतं, कुडी वासना देहसुखावरती आपली वृत्ती आसन किंवा देहसुखासाठी प्रचंड प्रयत्न करणारा आटापिटा असणं, याने त्याची पुढची ही सगळी संकटं जन्माला येत असतात. जेव्हा शूर्पणखेन माझा अपमान झाला असं रावणाला सांगितलं, त्याने काही रावण पटकन उठून त्या अपमानाचा सूड घ्यायला सिद्ध झाला नाही. पण जेव्हा शूर्पणखा म्हणजे रावणाची सख्खी बहीण, तिनं सांगितलं, अरे मी त्या रामाच्या कुटीपाशी गेले होते ना, तिथे त्रिभुवन सुंदरी सीता नावाची अतिशय सुंदर होती, तिला घेऊन मी तुला तुझ्यासाठी आणायला गेले होते, अशी अगदी सपशेल शुद्ध शाप शूर्पणखेनं मारली. आणि जेव्हा तिथे एक कोणीतरी सुंदरी होती आणि ती मला मिळण्याची शक्यता आहे हे लक्षात आलं, तेव्हा रावण त्याच्या पुढच्या प्रतिशोधाकरता उभा राहिलेला दिसतो. म्हणजे एक साधी गोष्ट होती की ज्या योगे आपल्या बहिणीला काय झालं की बहिणीचा अपमान झालेला तो प्रसंग काय होता हे फार काहीही जाणून न घेता त्या ठिकाणी एक सुंदर स्त्री मिळण्यासारखी आहे असं म्हटल्यावर बरोबर एवढा विद्वान, एवढा तपस्वी असलेला, एवढा सध्या सामृद्धी असलेला मनुष्य होता. जेव्हा असं वाहवत जातो तेव्हा त्याच्या पुढं संकट केवढं उभं राहतं पहा. म्हणून ही कुडी वासना जी आहे, कुडी म्हणजे शरीर, या आपल्या कुडीमध्ये सगळं काही सुख आहे असं मानण्याची जी तुझी वासना आहे ती सांडली पाहिजे हे लक्षात ठेव. शरीराच्या सुखामध्ये जेवढा वेळ वाया घालशील तेवढा काळ तुझ्याकडे तो जलद गतीने येतोय, त्याच्याकडे तुझं लक्ष जाणार नाही. मग या जीवनामध्ये जे ईश्वर दर्शक सार्थक मिळायचे ते सार्थक तुला साधता येणार नाही. म्हणून बळे लागला काळ हा पाठी लागी. तुझ्या मागे काळ केव्हा तुला एकदा गिळेल. तुझ्या पाठीशी लागला असताना आपला हा सगळा वेळ शरीर सुखाच्या वासनेसाठी का बरं वाया घालवतो? अरे रावणासारखा साम्राज्यसुद्धा तिथे संपला, तिथे तुझ्यासारख्या सामान्य माणसाची काय कथा? तेव्हा माणसाला खडबडून जागा करण्यासाठी समर्थांनी असे काही महत्त्वाचे श्लोक या ठिकाणी दिलेत. याचं चिंतन आपल्या संपत्ती वैभवाच्या चिंतनेच्या वेळेला फार मनापासून केला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.